सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित Khopoli Yuth Night 2025 1 फेब्रुवारी 2025 रोजी खोपोली जनता विद्यालय येथे मोठ्या जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमात शायनिंग स्टार मुले मुली, junior prince, junior princess, prince of Khopoli, princess of Khopoli, queen of Khopoli अशा एक ना अनेक स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेत्रा अभिनय सावंत, फेम अभिनेत्री स्मिता गोंदकर तसेच अन्य मान्यवर व खोपोलीकर उपस्थित होते.
कारण तुम्ही इतके अमेझिंग ऑडियन्स आहात. तर मला इकडे बोलवल्याबद्दल आणि जो मान सन्मान मला मिळतोय त्याच्याबद्दल मी खरंच घारे साहेब तुमचे खरंच मनापासून आभारी आहे. तुमच्या फाउंडेशनच्या वतीनं मला जे काय एव्हरीथिंग जे जे प्रेम मिळतंय ते खरंच आणि खोपोलीकरांचं जे प्रेम मिळतंय ते खरंच मी मनापासून आभारी आहे त्यांची. तर thank you so much आणि आपण सगळ्यांनी मिळून हा शो खूप एन्जॉय करूया.
सुधाकर भाऊंनी, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार की असा एक मंच आहे तुमच्या हक्काचा, जिथे तुम्ही आवर्जून हक्काने ही उपस्थिती जी दाखवली आहे ती ती म्हणजे खरंच hats off to you guys. कारण म्हणजे मजा येते असं भरलेलं ऑडिटोरियम बघून ना, खूप मजा येते आम्हाला सुद्धा. तर मला सुद्धा खूप उत्सुकता आहे की आता इथे जे कार्यक्रम घडणार आहेत ती बघायची आणि ती जज करायची. तर आपण अजिबात पुढचा वेळ न घालवता पुढच्या कार्यक्रमाला लागूया. मला इथे इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं खूप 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 धन्यवाद.